श्री स्वामी समर्थ. अनेक माता भगिनींचा मला वारंवार तळमळीने हाच प्रश्न विचारण्यात येतो, गुरुजी व्यसनमुक्तीसाठी नक्की काय करावं? अर्थातच व्यसन म्हटल्यानंतर हे तमोगुणांमध्ये मोजलं जातं आणि तमोगुणांचा जर नाश करायचा असेल तर आपल्याला उग्र स्वरूपाच्या देवतेची उपासना करावी लागेल. प्रामुख्याने माता काली ही उग्र स्वरूपाची आहे, तिची उपासना केल्याने नक्कीच आपल्याला व्यसनमुक्तीसाठी मदत होईल. 51 दिवसांची उपासना सांगणार आहे, ती भक्तिभावाने घरातले कोणीही व्यक्ती करू शकतात. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर हातामध्ये एक लवंग घ्यायची आहे आणि एक लाल फूल घ्यायचं आहे. श्री महाकाल्ये नमः असा 11 वेळेला म्हणून आपल्या कुलदेवतेच्या चरणावर ते फूल आणि ती लवंग अर्पण करायची आहे. 51 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. 51 दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या लवंग आणि ते फूल त्या व्यक्तीच्या अंगावरून 3 वेळेला उतरवायचं आहे. जे फूल आहेत ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत आणि ज्या लवंग आहेत त्या मातेच्या चरणावर अर्पण करायच्या आहेत. याचा लाभ नक्कीच घ्या, अत्यंत प्रभावी उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.